खरं तर हर्षवर्धन साहेबांनी आणि मामांनी सांगितल्याप्रमाणे मला आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की मी इथे तुमच्याशी बोलेन. दादा नेहमी म्हणायचे की ही माझी शेवटची निवडणूक आहे, 3 वर्षाच्या निवडणुका नाही. आणि तेवढ्याच उत्साहानं प्रत्येक निवडणुकीमध्ये जीवाचं रान त्यांनी करायचं ठरवलेलं असतं, त्यांचं कामच असं असतं. आणि त्याचमुळे ते सकाळी सकाळी इकडे यायला निघाले. एका क्षणात आपण सगळे पोरके झालो, पण दादांचं नेहमी काम आणि काम हेच एक ध्येय असल्यामुळे दादांना आवडणाऱ्या गोष्टीच आपण सगळ्यांनी केल्या पाहिजे म्हणून मी सगळं बाजूला ठेवून दादा.